नाशिकमधील पत्रकारांवरील हल्ला प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दखल घेतली आहे. पत्रकार मारहाण प्रकरणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कठोर कारवाईचे आदेश दिलेत. नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फोन केलाय. तर मारहाण करणाऱ्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी जारी केलेत. गुन्हा दाखल करण्याची देखील या संदर्भात प्रक्रिया सुरू असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता या मारहाण प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गंभीर दखल घेतलेली आहे. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरनं संवाद साधलेला आहे आणि जे कुणी आरोपी आहेत, मारहाण करणारे आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई करा असे आदेशच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जारी केल्याची माहिती समोर येते. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याची देखील प्रक्रिया सध्या सुरू असल्याचं कळतंय. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरनं आपल्या सोबत आहेत. ओम, आपण पाहतोय नाशिकमध्ये पत्रकारांवर हल्ला झाला, त्याचा आता निषेध केला जातोय. मुख्यमंत्र्यांनी देखील त्याची आता गंभीर दखल घेतली आहे.
खरं तर त्र्यंबकेश्वरच्या टोलनाक्यावर हा जो काही प्रकार घडला होता त्यानंतर मोठ्या प्रमाणात या गोष्टीचा निषेध व्यक्त केला जाऊ लागला. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे. या संदर्भात कठोर कारवाई करण्यात यावी या पद्धतीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्यांनी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना फोन देखील केलाय. एकंदर हा जो काय प्रकार नेमका घडला त्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि मारहाण करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाईचे आदेश देतानाच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर सुरू झालेली आहे. त्यामुळे एकंदरच या प्रकरणात आता मुख्यमंत्र्यांच्या हस्तक्षेपामुळे या संदर्भात आता कारवाईला वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो,
श्रीकांत.
निश्चितच धन्यवाद ओम या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.